पुण्यातील जयवंतराव सावंत कॉमर्स अँड सायन्स कॉलेजच्या वाणिज्य विभागातील विद्यार्थ्यांची औद्योगिक सहल ही तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया संग्रहालय, मुंबई येथे नेण्यात आली होती. हे आशियामधील सर्वात जुनं स्टॉक एक्सचेंज आहे. सर्व गुणसंपन्न विद्यार्थी घडवण्यासाठी पुस्तकी ज्ञानासोबतच व्यावहारिक ज्ञान देखील विद्यार्थ्यांना मिळणं आवश्यक आहे. या उद्देशानं या सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्यक्ष भेटीच्या वेळी माननीय युनुस कुरेशी सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. प्राध्यापक पूजा काळे, प्राध्यापक भावना फाले, प्राध्यापक समीना खान, प्राध्यापक नवाज शेख, प्राध्यापक प्रियांका लांडगे आणि विभाग प्रमुख कासिफ शेख या सर्वांनी मिळून या सहलीचं आयोजन केलं होतं. सदरील सहल आयोजनासाठी प्राचार्य विनोद कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केलं. या सहलीसाठी कॅम्पस डायरेक्टर माननीय वसंत बुगडे सर आणि माननीय संजय सावंत सर यांचं विशेष सहकार्य लाभलं. तसेच मुंबई येथील औद्योगिक सहल ही माननीय तानाजी सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. रमेश कुंभार, zoom on news, Pune.